आरोग्यवर्धक ताडगोळा विक्रीसाठी थेट गुजरातहून नंदुरबारमध्ये दाखल. नंदुरबार जिल्ह्यातील बाजारपेठेत पहिल्यांदाच ताडगोळे उपलब्ध झाल्याने नागरिकांमध्ये कुतूहल. कर्करोगसारख्या आजाराचा धोका कमी करण्यासाठी ताडगोळ्याचा उपयोग होतो. ताडगोळा, ज्याला बर्फाचे सफरचंद किंवा आईस ॲपल असे म्हणतात, हे उन्हाळी फळ आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. ताडगोळ्यामध्ये पाणी आणि फायबर भरपूर असल्याने ते शरीरास थंडावा देऊन उन्हाळ्यात उष्णतेपासून बचाव करते. ताडगोळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असल्याने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. ताडगोळ्याचे आरोग्यास फायदे. ताडगोळा त्वचेमधील कॉलेजची निर्मिती वाढवते आणि त्वचेला चमक देते. किडनीसाठी ताडगोळा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. ताडगोळ्यामध्ये कॅलरीज कमी असतात, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. ताडगोळा मधुमेहाच्या रुग्णांसाठी फायदेशीर आहे, कारण ते रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवतो. याशिवाय ताडगोळामध्ये कर्करोगाचा धोका कमी करण्यासाठीचे सर्व पोषक तत्व असल्याने कर्करोगासाठी ताडगोळा खाणे अतिशय फायदेशीर आहे. ताडगोळामध्ये असलेले पोषक घटक: vitamin C, A, E, K, B seven, biotin, calcium, लोह, फॉस्फरस, पोटॅशियम, फायबर, फायटोन्यूट्रियन्स आणि नैसर्गिक शर्करा. एकंदरीतच आईस ॲपल म्हणजेच ताडगोळा हा लहानपणापासून मोठ्यांपर्यंत एक आरोग्यदायी फळ असल्याने लहान मोठ्या सर्वांनाच हे पाणीदार फळ आवडते. नंदुरबार जिल्ह्यात कुठेही ताडीचे झाड नसल्याने हे ताडगोळे थेट गुजरातमधील गांधीनगर आणि इतर परिसरातून व्यापारी विक्रीसाठी घेऊन येत आहेत. नंदुरबार जिल्ह्यात पहिल्यांदाच ताडगोळे विक्रीस आल्यामुळे या फळाचे कुतूहल देखील निर्माण झाले आहे.